THE NEWS LINE, अचूक वेधक.
लोकांना वाटत असेल की तिकडं खूप मोठ्या नेत्यांची फौज आहे, पण मी सुद्धा साधा सुद्धा आमदार नाही, मी साहेबांचा लाडका आमदार आहे. मी जरी पहिला टर्मचा आमदार असलो तरी साहेबांचा माझ्या डोक्यावर आशीर्वाद आहे. आणि माझी जरी ताकद कमी असली, आमच्या साहेबांची ताकद खूप मोठी आहे. कोण जर का म्हणत असेल की आमच्याकडे तिजोरी आहे, तर बँकेचा मालक आमच्याकडे आहे. आम्ही कमी पडणार नाही. भारतीय जनता पार्टीला निवडून आणणार, दोन्ही नगराध्यक्ष निवडून आणणार, अण्णांना निवडून आणणार, तेजसला निवडून आणणार. आणि साहेब अभिमानाने म्हणतील की कराड हा माझा बालेकिल्ला आहे, मलकापूर हा माझा बालेकिल्ला आहे. याच्यासाठी आपल्याला हात जोडून सगळ्यांना विनंती करतो की आपण आमच्या पाठीशी उभं राहावा, भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी उभं राहावा. मला कधीही अपयश आलं म्हणून मी थांबलो नाही. परत परत मी तुमच्या दारात येत राहिलो आणि परत परत आल्यानंतर तुम्ही मला आशीर्वाद दिलेला आहे. मला त्या आशीर्वादाचं मोल आहे. मला माहित आहे की या आशीर्वादाने मला खूप पुढे जायचंय आणि त्यामुळे मी नेत्याला नाराज करायला थांबत नाही, नेत्याला नाराज करायला घाबरत नाही, पण जनतेबरोबर बेईमानी आपल्याकडून कधी होणार नाही. जनतेचा विश्वास कधी मी तोडणार नाही. त्यामुळे आपण सगळ्यांनी माझ्यावर आशीर्वाद ठेवावा. येणाऱ्या 2 तारखेला आपण भारतीय जनता पक्षाबरोबर राहावं. आदरणीय अण्णा आणि अण्णांची सगळी टीम, आदरणीय तेजस्वी आणि तेजस्वीची सगळी टीम ही आपण निवडून द्या. आणि एकच लक्षात ठेवा, मी एकटा नाही, माझ्या मागे हात खूप मोठा आहे. एवढं सांगून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याला भेदून या ठिकाणी अतुल बाबा या कराडमध्ये आपला झेंडा लावल्याशिवाय राहणार नाही. पण कराडकरांनो, तुम्हालाही मी विनंती करतो, आज अण्णा पावसकरांसारखा एक अनुभवी अशा प्रकारचा उमेदवार, आज तेजस सोनवले यांच्यासारखा मलकापूरचा उमेदवार, यासारखे उमेदवार आपण दिले आहेत. आणि जे आपले नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत, मला अतुल बाबा तुमचं अभिनंदन करायचं आहे. सगळे जनतेतले उमेदवार तुम्ही दिले, सामान्य घरचे, सर्वसामान्यांमध्ये वावरणारे अशा प्रकारचे उमेदवार तुम्ही दिले आहेत. आणि या उमेदवारांना खऱ्या अर्थानं समाजामध्ये काय केलं पाहिजे याची तळमळ आहे. मी तुम्हाला हीच विनंती करण्याकरता आलो आहे. आता अतुल बाबांसारखं एक नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे. बंधू भगिनींनो, इतकं तरुण तडफदार नेतृत्व हे लाभण्याकरता अनेक वर्ष निघून जातात. खरं म्हणजे मला तर या गोष्टीचा आनंद वाटला असता की पृथ्वीराज बाबा देखील म्हणाले असते की चला, आता अतुल बाबांसारखं एक तरुण नेतृत्व कराडचं नेतृत्व करताय, मी देखील अतुल बाबा तुम्हाला आशीर्वाद देतो. पण ठीक आहे, त्यांना जे करायचंय ते करतील, इतर आमचे मित्रही जे करायचंय ते करतील. पण कराडवासियांनो, माझे आता राजकारणामध्ये 30 वर्ष पूर्ण झाले आहेत. राजकारणामध्ये मला भविष्य दिसतं आणि मी अतुल बाबा भोसलेमध्ये भविष्य पाहतो. लक्षात ठेवा, तुम्ही जो आमदार निवडून दिलाय तो भविष्यामध्ये मोठा नेता होण्याची क्षमता ठेवणार आहे आणि म्हणूनच त्याला सगळे घेरून मारण्याचा प्रयत्न करतायत. आणि म्हणून आता कराडकरांची जबाबदारी आहे की या ठिकाणी हे युद्ध अतुल बाबाचं नाही आहे, हे युद्ध पावसकरांचं नाही आहे, हे युद्ध कराडवासियांनो, हे तुमचं युद्ध आहे. या युद्धामध्ये तुम्हाला प्रत्येकाला समोर यावं लागेल आणि समोर येऊन या ठिकाणी खऱ्या अर्थानं विजय हा खेचून आणावा लागेल. हा विजय अतुल बाबाचा नाही, हा पावसकरांचा विजय नाही, हा कराडचा विजय असणार आहे. आणि म्हणून कराडच्या विजयाकरता येत्या 2 तारखेला कमळाची चिंता तुम्ही करा, पुढचे 5 वर्ष तुमची चिंता आम्ही करू, हा विश्वास तुम्हाला देतो. आणि माझ्या लाडक्या बहिणींना सांगतो, लाडक्या बहिणींनो, तुमचा देवा भाऊ जोपर्यंत आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना सुरूच राहील. आणि आता तर लाडक्या बहिणींना आम्ही लखपती दिदी करणार आहोत. त्यामुळे बहिणींच्या हाती भावांचं भवितव्य देऊन मी या ठिकाणून चाललो आहे. माझ्या बहिणींनी आता या ठिकाणी या निवडणुकीची धुरा हाती घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा एक प्रचंड असा विजय या ठिकाणी प्राप्त करायचा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
THE NEWS LINE, अचूक वेधक.